आणि हेदवलीच्या मैदानावरती अकरा ते चौदा डिसेंबर दरम्यान आपण नक्की प्रवेश घ्या. स्पर्धा यूट्यूब लाईव्ह असेल KTC live event. वीस वीस मिनिटाचं सत्र असेल, त्यामुळे टाइम मॅनेज करा. बारा सात ला मॅच होती सुरू. Game is on. Shlok Harshit eleven Kanor boys. पहिला बॉल सेफ हँड केले. पहिल्या बॉलवरती टाळ्यांचा कडकडाट. राज भोईर karjat तालुक्यामध्ये या खेळाडूने खूप सारे रेकॉर्ड केलेत. सात बॉलमध्ये सात षटकार मारण्याचे रेकॉर्ड या खेळाडूच्या नावावरती आहे. दोन बाईक या खेळाडूने जिंकल्यात जो स्ट्राईकवरती, आणि एक बाईक जिंकले जो नॉन स्ट्रायकर एंडला आहे. आणि karjat तालुक्याची के पी एलमध्ये लगातार दोन पर्वामध्ये मॅन ऑफ the सिरीजचा मान देखील अमोल भोईर या खेळाडूने कमावला जो नॉन स्ट्रायकर एंडला उभा आहे. शॉट आणि इथे विकेट. हलकी शिकाडा, डेंजरस बॅट्समन, धोका मोठा आणि तिथे डीजे हेमंत तामाने यांचं मनापासून कौतुक. नवीन बॅट्समन किशोर भोईर अक्षय कानोर बॉईज टीम कडून श्लोक हर्षित इलेव्हन या नावाने आज संघ खेळतो आणि अक्षयने सुरुवातीलाच पहिला झटका दिला विपक्षी टीमला. दोन बॉल एक विकेट. तिसरा बॉल अक्षयचा. फर्स्ट टाइम डे टुर्नामेंटमध्ये हर्षित श्लोक इलेव्हन कानोर बॉईज संघ सावळ्याच्या मैदानावरती आलाय. नाईट टुर्नामेंटमध्ये नक्कीच खेळला होता. आता बघायचं काळभैरव मालेगावच्या विरोधात. काळभैरव मालेगाव संघाने देखील गणेशदादा मोडक यांची स्पर्धा जिंकलेली आहे. त्यामुळे प्रथम क्रमांकाने जिंकलेल्या या चॅम्पियन टीमच्या विरोधात कानोर बॉईज संघ खेळतोय. शॉट भारी आहे, भरपूर उंच हवेत आहे, खेळाडू जजमेंट टाकतायत आणि बघायचं इथे पकडली आहे catch. One more wicket down. शून्य धावा संख्येवरती आणखीन एक झटका टीम कालभैरव मालेगावला.
आणि त्याचबरोबर दुर्वा इलेव्हन क्रिकेट संघ सावळे या संघाला ज्यांनी जर्सी पुरस्कृत केल्यात ते केतन धुळे दादा यांचं देखील आगमन आजच्या दिवसामध्ये होत आहे. केतन दादा, आपलं सहर्ष स्वागत. आपण जर्सी पुरस्कृत केल्यात आणि आपल्या लकी जर्सीने एक ट्रॉफी सुद्धा दुर्वा इलेव्हन सावळे संघाने जिंकली. तर आपण स्टेजवरती येऊन आसनस्थ व्हावं. केतन धुळे दादा, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. काल छान अंपायरिंग देखील केली केतन धुळे दादांनी आणि आज देखील ते उपस्थित झालेत. केतन, आपण कुठे आहात? प्लीज स्टेजवरती या आणि स्टेजवरती बसून एक व्ही आय पी बॉक्समध्ये बसून आपण या मॅचचा आनंद घ्या. सध्या माळेगाव संघाचे दोन विकेट, चार चेंडू आणि एकही धाव नाहीये. म्हणजे श्लोक हर्षित इलेव्हन कानोर बॉईज टीमच्या अक्षयने पॉवर प्लेमध्ये अजून एकही धाव दिलेली नाहीये आणि ज्या एंडकडून धावा होत्या त्याच एंडकडून फलंदाजांना त्याने आउट केलंय. मोठा स्कोर उभारला होता जय हनुमान कळंबोलीने. मागच्या आठ मॅचमध्ये चाळीस होत नव्हत्या, कळंबोलीने चोपन्न उभारल्या. त्यामुळे आज फलंदाजांना पोषक वातावरण आहे, पोषक खेळपट्टी. समोर गोलंदाज अक्षय. अक्षयचा चेंडू पाच लगातार डॉट बॉल. काल वंजारवाडीच्या सचिनने मेडन ओव्हर टाकली होती दुसरी, सावळे संघाच्या गौतम धुलेने मेडन ओव्हर टाकली होती पहिली आणि आता तिसरी मेडन ओव्हर येईल का श्लोक हर्षित इलेव्हन कानोर बॉईज या टीमकडून, अक्षय या बॉलरकडून. शेवटचा बॉल आणि जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. मेडन षटक टाकलंय ते मात्र श्लोक हर्षित इलेव्हन कानोर बॉईज टीमचा पॉवर प्ले बॉलर अक्षयने पॉवर प्ले मध्ये maiden over. It's a great bowling आणि ओव्हर कंप्लीट. पॉवर प्ले इथून समाप्त. दुसऱ्या एंडकडून आता लगेच बॅटिंग होईल आणि जास्त वेळ घेऊ नका. वीस मिनिटात कशी इनिंग संपेल याकडे मात्र लक्ष द्या प्लीज कानोर बॉईज टीम.